विरहिणी या 25 अभंगाच्या संचातील नववा आणि एकूणातील 15व्या अभंगाच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुकारामांच्या विरहिणी सुरू करण्यापूर्वीचा इंट्रोडक्टरी व्हिडिओ आणि आजपर्यंत सोडवलेल्या 8 विरहिणी अभंगांमधून विरहिणी काय असते हे सर्वांना ठाऊक झालंच असेल. ती व्याभिचारिणी आहे, परपुरुषाच्या प्रेमात आहे, नवऱ्याचा, घरादाराचा, कुळाचाराचा विचार सोडून ती तिच्या प्रेमात आणि प्रियकरात रत आहे. तिला समाजाने शिंदळी म्हणून हिनवलं, वाळीत टाकलं, तरीही कशाचीही फिकीर न करता ती तिच्या प्रेमात होती. या आजच्या अभंगात तिला तिचं ईश्वररूपी प्रेम भेटलंय आणि बाकी जगाचा विसर पडलाय असं ती सांगते. चला आजचा अभंग सोडवूया. नमस्कार, मी रजनी आणि आपण पाहतोय तुकाराम गाथा Mazya najretun. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठीपोटी कोणी तुझे. या आधीच्या अभंगात पाहिलं तसं ती विरहिणी सासर माहेर, नवरा, भाऊ, दीर, कुटुंबीय, कुळाचार या कशाचाही विचार न करता तिच्या प्रेमासाठी निघते. आता या अभंगात ती म्हणतीये मला कुणीही नाहीये. आपल्याकडे मोठा भाऊ किंवा बहिणीला ही माझी वडील बहीण आहे किंवा वडील भाऊ आहे असं म्हणतात बघा. या चरणात ती विरहिणी याच अर्थाने म्हणतीये की आता आम्हाला कुणी वडील म्हणजे माझ्यापेक्षा कुणी मोठं नाहीये किंवा कुणी धाकटही नाहीये. आम्हा आम्ही आता वडील धाकटी म्हणजे आम्ही स्वतः स्वतःचे वडील आणि धाकटे आहोत. नाही पाठीपोटी कोणी तुझे. पाठीपोटी हा शब्द सुद्धा सर्रास वापरला जातो. लहान भाऊ किंवा बहीण यांना संबोधून असं म्हणतात. ही आमची मुलगी मुक्ता सोपानाच्या पाठीवरील आहे हो, किंवा आमचा ज्ञानोबा निवृत्तीच्या पाठीवरील आहे बरं का. पोटी असणं म्हणजे पोटचा मुलगा किंवा मुलगी. नाही पाठीपोटी कोणी तुझे. इथे आम्हाला लहान धाकट कुणी बहीण भाऊ किंवा आमच्या पोटचं मूल असंही कुणी नाही असं हे चरण सांगतं. आम्हा आम्ही आता वडील धाकुटी, नाही पाठीपोटी कोणी तुझे. फावला एकांत एकविध भाव, हरी आम्हासवे सर्व भोगी. फावला वेळ हा शब्द आपण सर्वजण वापरतो. फावला म्हणजे निवांत वेळ किंवा आजच्या भाषेत मी टाइम. या फावल्या वेळात आम्हाला एकांत मिळाला आहे. इथे एकविध भाव याचा अर्थ एखाद्या गोष्टीशी एकनिष्ठ असणे. विरहिणी तर तिच्या प्रियकराशी किती एकनिष्ठ आहे हे आपण पाहतो आहोतच. आणि म्हणूनच ती म्हणते या फावल्या निवांत वेळेत एकांतात हरी आमच्यासोबत सर्व सुख उपभोगत आहे. या चरणात भक्त आणि ईश्वराची निस्सीम प्रीती आणि अद्वैतानुभवाचं दर्शन घडतं. तिसरं आणि शेवटचं चरण.
तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही दुजे कोणी. या चरणात एके ठाई याचा अर्थ एकाच ठिकाणी स्थिर असलेली भक्ती किंवा एकाच ठिकाणी असणारा भाव. या अर्थाने तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे अंगसंग एके ठाई, असो जेथे नाही तुझे कोणी. ज्याची आम्ही एकनिष्ठेने भक्ती केली, ज्याच्यावर प्रेम केलं, त्याच्याशी आम्ही आता अंगसंग करतो आहोत, म्हणजे त्याच्याशी आम्ही आता एकरूप झालो आहोत आणि आता आम्ही सोडून आमच्यामध्ये दुसरं कुणी नाहीये. इथे दुजे हा शब्द वापरलाय. आमच्या दोघांमध्ये तिसरं कुणी नाही असं ते म्हणत नाहीयेत. नाही दुजे कोणी म्हणजे दुसरं कुणी नाहीये, कारण आम्ही दोघं नाहीयेत, आम्ही दोघं तर एकरूपच झालो आहोत, एकच झालो आहोत. म्हणून ते म्हणतात नाही इथे कोणी दुजे कोणी. भक्ताचं त्याच्या देवाशी एवढं उच्च कोटीचं एकरूप होणं सोपं असेल का हो? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्की कळवा. हा अभंग व याचं निरूपण यावर तुम्हीही व्यक्त व्हा. तुमच्या कमेंटची आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.